गावातील एक छोटंसं घर, मातीच्या भिंती, एका बाजूला जुना झोपाळा आणि समोर पेरलेल्या फुलझाडांची छोटीशी बाग. या घरात राहत होते संजय आणि त्याची छोटी मुलगी काव्या, वय वर्ष चार. संजयची पत्नी काही वर्षापूर्वी एका अपघातात गेली. तेव्हापासून संजयच काव्याचा आई बाबा होता. काव्या अजून फारशी समजू शकत नव्हती, पण तिला एवढं कळायचं की तिच्या आयुष्यात फक्त तिचे बाबा आहेत, तिचे सगळं जग. काव्या गोड, हुशार आणि लाघवी होती, पण शाळेत कधीकधी ती गप्प बसायची. एकदा तिच्या शिक्षकाने विचारलं, "काव्या, तुझ्या चित्रात आई का नसते?" काव्याने हळूच उत्तर दिलं, "कारण माझ्या आयुष्यात फक्त बाबा आहेत." शिक्षकांनी संजयला भेटायला बोलावलं. त्यांनी प्रेमाने सांगितलं, "काव्याला आईच्या प्रेमाची उणीव भासत असेल, तिला अधिक वेळ द्या." त्या रात्री संजयने काव्याला घट्ट मिठी मारली. "बाळा, आई नसली तरी बाबा आहे ना? मी तुला कधीही एकटं वाटू देणार नाही." काव्या हसली आणि त्याच्या छातीवर डोकं ठेवून झोपून गेली. संजय एका गॅरेजमध्ये काम करत असे. सकाळी काव्याला शाळेत सोडून जायचा आणि संध्याकाळी तिला घ्यायला यायचा. तिला कधी आईची उणीव भासू नये म्हणून तो तिला खेळायला घेऊन जायचा, तिला गोष्टी सांगायचा, केस विंचरायचा, तिच्यासाठी स्वयंपाक करायचा. शाळेतील एका कार्यक्रमाला पालकांना बोलावलं होतं. सगळ्या मुलांच्या आया नव्या कपड्यात आल्या होत्या. काव्याला थोडं विचित्र वाटलं. ती संजयकडे बघत राहिली. संजयला तिच्या मनातलं कळलं. त्याने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, "तुला माहितीये, सगळ्या मुलांच्या आई आल्या आहेत, पण फक्त तुझ्या बाबाने आईचंही काम केलंय. त्यामुळे मी तुझ्यासाठी बाबा आणि आई दोन्ही आहे." हे ऐकून काव्याच्या डोळ्यात चमक आली. तिने संजयचा हात घट्ट धरला. तिला आता उणीव वाटत नव्हती. एक दिवस संजय खूप आजारी पडला. तापाने फणफणत होता. काव्या घाबरली. तिने शेजारच्या काकूंना बोलावलं. त्या डॉक्टरांना घेऊन आल्या. डॉक्टरांनी सांगितलं की संजयला विश्रांतीची गरज आहे. त्या दिवशी पहिल्यांदा काव्याने स्वतः बाबासाठी भात आणि वरण वाढलं. लहानशा हाताने तिने त्याच्या कपाळावर ओल्या पट्ट्या ठेवल्या. "बाबा, मी आहे ना तुझ्यासोबत." संजयला वाटलं, त्याची परी आता मोठी होत चालली आहे. काव्या शाळेत हुशार होती. ती मोठी होत गेली, पण बाबांची काळजी घेणं तिने सोडलं नाही. संजयचा गॅरेजचा व्यवसाय हळूहळू वाढला. त्याला अधिक चांगलं काम मिळू लागलं. काव्या चित्रकलेत निपुण होती. बाबांनी तिला रंग, कॅनव्हास आणि ब्रश घेऊन दिले. ती दिवसभर चित्रं काढायची आणि संध्याकाळी बाबांना दाखवायची.
काव्या मोठी झाली. एके दिवशी एका मोठ्या प्रदर्शनात काव्याचं चित्र लावण्यात आलं. त्या चित्राखाली लिहिलं होतं, बाबांसाठी, ज्यांनी मला फक्त वाढवलं नाही तर जीवन दिलं. संजयने डोळ्यात पाणी आणून पाहिलं. लोकांनी काव्याचं खूप कौतुक केलं, पण तिला फक्त एकच गोष्ट हवी होती, बाबांचा अभिमान. त्याने तिला मिठीत घेतलं आणि म्हणाला. तुमच्या सपोर्टशिवाय ही कहाणी अपूर्ण आहे. Prem ek katha चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रेमानेच आमच्या कथा जिवंत होतात.